त्यांना मिळून गेला. ऊस तुम्ही अर्ज केला, लवकर ऊस तोडा, आठ दिवस पंधरा दिवस स्लॅबप्रमाणे पैसे कटिंग करतात. मग आता एवढं लेट झालं, त्याच्यावर काय करणार तुम्ही? ती ती जबाबदारी कुणाची?
स्लॅबप्रमाणे.
हा, कारखाना देणार का त्या पट्टी? पंधरा दिवसाला पन्नास, महिन्याला शंभर, दोन महिने लेट झाला तीनशे देणार आहे का अधिकचा बाजारभाव? आणि गव्हाणीचं काम तुम्ही कधी जाहीर केलं? मे महिन्यात. कारखाना एप्रिलमध्ये बंद झाला. मे महिन्यामध्ये तुम्ही गव्हाणीचं काम करायला पाहिजे होतं, नाही केलं, जाऊ दे, आपल्याला तसे काही नाही. परंतु तुम्ही ज्यावेळेस जनरल मिटिंग होती त्यावेळेस सत्तावीस कोटी सोनेरी टाकून गव्हाणीचं काम चालू केले असं जाहीर केलं. मग ते पन्नास पंचावन्न दिवसात व्हायला पाहिजे, तुम्हाला सहा महिने काय लागायला पाहिजे त्याला. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं सगळं आर्थिक कोलमडलं ना गणित, त्याचे परिणाम शेतकऱ्यावर. तुम्ही इतरत्र कारखान्यांना ऊस दिला, तर इतरत्र कारखान्यांच्या रिकव्हऱ्या, त्यांचा वाहतूक खर्च, तिथून जर तुम्ही संगमनेरला दिला तर वाहतूक खर्च वाढला का नाही? त्या कारखान्याचा रिकव्हरी बेस जर आठ साडेआठचा असेल, आपला साडे अकराचा असेल, हा दोन तीन टक्क्याचा जर तफावत आणणार आहे, याला जबाबदार कोण?